नागपुरात बनावट कागदपत्र बनवून मुख्याध्यापक बनवण्याचा एक रॅकेट सर्वात प्रथम ज्यांनी एक्सपोज केला तो Nagpur Samachar चोवीस आहे. या बातमीनंतर जे आहे नागपुरात शिक्षण विभागातील उपसंचालक असतील उल्हास नरड किंवा मग निलेश मेश्राम असतील जे अधीक्षक आहे शिक्षणाचे, त्यांना अटक होऊन एकूण पाच लोकांना अटक जी आहे ते या केसमध्ये झालेली आहे. सर्वात प्रथम आपण असं म्हणू शकता की नागपूर समाचारने नागपुरातील शिक्षण घोटाळ्याचा पर्दाफाश केला आणि आता आपण जिल्हा परिषद या भागातील जिल्हा परिषद इथे शा, शा जे एकंदरीत शिक्षण उप शिक्षण अधिकारी आहे, माध्यमिक शिक्षण अधिकारी आहे, त्यांचाही एक खुलासा करतोय. आपल्यासोबत हेमंत गाजरे आहे, त्यांनी एक कंप्लेंट केली होती सर्वश्री महाविद्यालयाची. महा या महाविद्यालयात एक शिक्षक बनावट कागदपत्र बनवून जे आहे ते शिक्षक बनला, याची तक्रार जी आहे शिक्षण अधिकाऱ्यांपर्यंत गेली. मात्र त्यावेळेसचे जे शिक्षण अधिकारी होते रोहिणी कुंभार यांनी यावर तक्रार केली नाही. यांनी ऑर्डर जरी पास केला की वेतन वापसीच्या नंतर त्यावर काही जे आहे कारवाई झाली नाही. आपल्यासोबत सविस्तर माहितीसाठी हेमंत गाजरे आहे. सर, काय सांगणार, एक शिक्षण घोटाळा नागपूर समाचारने एक्सपोज केल्यानंतर या केसमध्ये तुम्हाला काय वाटतं की काय कारवाई झाली पाहिजे?
दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक एफ आय आर दाखल करण्यात आली होती हुडकेश्वर पोलीस स्टेशन येथे गौरी गोस्वामी यांच्या नावाने आणि त्यांचे मुख्याध्यापक हे राजेश मासूरकर होते, यांच्या नावाने एक एफ आय आर झाली. त्यांनी मोरादाबाद युनिव्हर्सिटी आणि गुजरातमधील कॅलोरेक्स युनिव्हर्सिटी ह्या दोन युनिव्हर्सिटीमधून बनावट बी एडची डिग्री तयार करून त्याच्या आधारावर दोन हजार चौदापासून नोकरी प्राप्त करून वेतन प्राप्त केले होते. आणि ह्या सगळा खुलासा झाल्यानंतर एफ आय आर दाखल झाल्यानंतर रोहिणी कुंभारला मी याच्या अगोदर विनंती केली होती की अशा प्रकारचे बोगस डॉक्युमेंटच्या आधारे नोकरी प्राप्त असल्यामुळे त्यांच्यावरती आपण एफ आय आर दाखल करावी. त्याची तक्रार मी शिक्षण उपसंचालकांकडे पण केली होती, पण या केसमध्ये ना शिक्षण उपसंचालकांनी एफ आय आर दाखल केली ना रोहिणी कुंभार यांनी एफ आय आर दाखल केली. ती एफ आय आर माझ्यातर्फे दाखल करण्यात आलेल्या तक्रारीवर हुडकेश्वर पोलिसांनी दाखल केली. त्यानंतर रोहिणी कुंभार यांनी वेतन वसूल करण्याचे आदेश दिले होते, पण त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही आणि ती शिक्षिका जी आहे ज्याच्यावरती आरोप आहे ती आजही तीन महिन्यापासून फरार आहे. आजपर्यंत त्यांना स्वतः शासका शासकीय कार्यालयाची किंवा शासनाची फसवणूक झाल्यामुळे त्यांना स्वतः एफ आय आर दाखल करायला पाहिजे होता, पण तो स्वतः एफ आय आर दाखल न करता त्यांनी टाळाटाळ केले, पैसे खाऊ खाल्ले आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईपासून त्यांचा बचाव केला.
आपल्याला असं वाटतं का की जर हुडकेश्वर पोलिसांनी या केसला जर सिरियसली घेतलं असतं तर जो आज एकंदरीत शिक्षण विभागाचा घोटाळा समोर आला तो त्यावेळेस आला आला असता?
पण नाही, माझ्या तक्रारीनंतर त्यांनी कॉग्निझन्स घेतला. यांनी जर घेतलं असतं कॉग्निझन्स शिक्षणाधिकारी कार्यालयाने आणि शिक्षण उपसंचालक कार्यालय, तर तो सहा आठ महिने अगोदरच हा घोटाळा उघडकीस आला.
पण ज्या पद्धतीने सदर पोलीस स्टेशननी आता आपला इन्व्हेस्टिगेशन दायरा जो आहे व्यापक केला, त्या पद्धतीने हुडकेश्वर पोलिसांनी केलं नाही, शिक्षण अधिकार शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांवर चौकशी केली नाही, त्यामुळे जे आहे असं वाटतं का की हा दिरंगाई झाली आहे पोलिसांकडून त्या केसमध्ये?
या बाबतीमध्ये जेव्हा श्रीमती रोहिणी कुंभार माध्यमिक शिक्षणाधिकारी नागपूर यांनी जेव्हा ह्या केसमध्ये कॉग्निझन्स घेतला नाही, एफ आय आर दाखल केली नाही, त्याच्यामुळे यांना लोकसेवकाला लागलो लागू असलेले जे नियम आहे आणि शर्ती आहे त्यानुसार मी कलम एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे पासष्ट, दोनशे पंचावन्न ह्या अंतर्गत मी एफ आय आर दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन सदर येथे तक्रार दाखल केली. पण पोलिसांनी केवळ ही केस शिक्षण विभागाशी संबंधित असल्यामुळे ती त्यावरती ना अदखलपात्र गुन्हा दाखल केला. जर सदर पोलिसांनी यामध्ये कॉग्निझन्स घेऊन गुन्हा दाखल केला असता तर हे प्रकरण निश्चितच अगोदर उघड झालं असतं. म्हणजेच पोलिसांनी सुद्धा ह्या शिक्षणाधिकाऱ्यांचा बचाव केला कायदेशीर कारवाईपासून, त्याच्यामुळे पोलिसांवरती सुद्धा वरच्या अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
तुम्ही रोहिणी कुंभारे यांच्या विरोधात पोलिसांना काय तक्रार दिली आहे?
रोहिणी कुंभार यांच्या विरोधात मी अशी तक्रार दिली होती की इथे शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये बोगस बी एडचे डॉक्युमेंट सादर करण्यात आले, म्हणजेच शासनाकडे ते सादर करण्यात आले, म्हणजेच शासनाची फसवणूक करण्यात आली आणि त्या बोगस डॉक्युमेंटच्या आधारे वेतन घेण्यात आलं, म्हणजेच शासकीय निधीचा अपहार करण्यात आला आणि त्याच्यामुळे शासकीय निधीचा अपहार झाल्यामुळे शिक्षणाधिकारी हे शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी स्वतः ही एफ आय आर दाखल करायला पाहिजे होती, पण त्यांनी न केल्यामुळे त्यांनी त्यांना लागू असलेल्या नियम आणि शर्तीचा भंग केल्यामुळे ते दखलपात्र गुन्हा असतो आणि त्याच्यामुळे तो दखलपात्र गुन्हा दाखल होण्यासाठी मी त्यांच्याकडे तक्रार दाखल केली होती.
हे बोगस कागदपत्र जे दिल्यानंतर एकंदरीत याचे व्हेरिफिकेशन झाली नाही आणि त्याला एक तिथे शिक्षक म्हणून सरकारी वेतन देण्यात आलं, तर तुम्हाला वाटतं का की या सगळ्या केसमध्ये एकंदरीत इथून म्हणजे शिक्षण विभागातूनच काही घोळ झालेला आहे, काही पैसे देवाणघेवाण झाले त्यामुळे त्यांना जे आहे तिथे शिक्षक बनवण्यात आला आहे आणि सरकारी वेतन देण्यात आलं आहे?
हो, कारण की मी या बाबतीमध्ये एक जावक रजिस्टरची मागणी केली होती, तर जावक रजिस्टरच गहाळ करून दिलं आणि त्याचीसुद्धा मी तक्रार पोलीस स्टेशन सदरमध्ये दाखल केली की शासकीय डॉक्युमेंट गहाळ करणे हे महाराष्ट्र डॉक्युमेंट अधिनियम दोन हजार पाचनुसार दखलपात्र गुन्हा आहे, पण तो दखलपात्र गुन्हा असूनही पोलिसांनी तो दखलपात्र गुन्हा दाखल केला नाही. म्हणजेच इथल्या कार्यालयामधून सुद्धा त्या बनावट बी एडच्या प्रकरणामध्ये आरोपीला मदत करण्यात आली आणि त्यानुसार हे सगळं जे आहे मॅनेज करण्यात आलं.
ज्या प्रकारे आता शिक्षण उपसंचालक कार्यालयातून काही अधिकाऱ्यांना उचलण्यात आलं, जर तुमची तक्रार सिरियसली घेतली असती आणि पोलिसांनी व्याप जे आहे वाढवला असता तर तुम्हाला वाटतं का की या केसमध्ये मोठ्या प्रमाणात या विभागातूनही अटक झाली असते?
हो, अगोदर जर पोलीस काय करतात की खूप दिरंगाई करतात आणि त्यांना चौकशीचा भाग जास्त असतो, त्याच्यामुळे ते लोक काय करतात पोलीस की चौकशी जास्त होत असल्यामुळे ते आपली जबाबदारी टाळतात आणि कारवाई पूर्ण शून्य करून टाकतात. त्याच्यामुळे ती केस
तुम्ही रोहिणी कुंभार यांना सह आरोपी बनवण्यासाठी मागणी केली आहे, ते का केली?
याच्यामध्ये जेव्हा मी आपल्याला मान्यता रद्द करण्याचा आदेश आला होता आणि वेतन वसुली करण्याचा आदेश आला होता, तर ते वेतन वसुली आणि मान्यता रद्द नाही केल्यामुळे आणि तसेच त्यांनी लोकसेवक असल्यामुळे त्यांना जे लागू असलेले नियम आणि शर्ती आहेत त्यांचा भंग केल्यामुळे दखलपात्र गुन्हा होत असल्यामुळे आणि या केसमध्ये त्यांचा हात दिसत दिसत असल्यामुळे आपण हुडकेश्वर पोलीस स्टेशन येथे त्यांना सह आरोपी बनवण्यासाठी तक्रार दिली होती, पण अजूनही हुडकेश्वर पोलिसांनी त्यांना सह आरोपी बनवले नाही.
सदर पोलिसांना आपण आपण जे कंप्लेंट केली त्यातही तुम्ही त्यांना सहआरोपी करण्याची मागणी केली आहे.
तेव्हा सह आरोपीचा प्रश्नच नव्हता, तेव्हा मुख्य आरोपी म्हणून आपण त्यांना तक्रार दिली होती की या कार्यालयामधून जे डॉक्युमेंट ला सपोर्ट केलं होतं होतं त्या आधारे आपण शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य न केल्यामुळे लोकसेवकाविरुद्ध जे गुन्हे असतात त्या अंतर्गत आपण गुन्हे दाखल करण्यासाठी तक्रार दिली होती.
तर सदर पोलिसांची कारवाई जे केली त्या तुमच्या केसमध्ये ते योग्य होती का?
नाही, कारण की हा दखलपात्र गुन्हा असताना सुद्धा त्यांनी आपल्याला अदखलपात्र गुन्हा म्हणून त्याची नोंद केली आणि त्याची तक्रार मी त्याच्या वरिष्ठांकडे सुद्धा केली. ए सी पी सदर इथे मी त्यांची तक्रार केली होती या पोलिसांची, सदर पोलिसांची, त्यांनी पण दखल घेतली नाही आणि डी सी पीकडे डी सी पी सीताबर्डी यांच्या अंतर्गत ते पोलीस स्टेशन येते तेव्हा पण त्यांनी सुद्धा त्याच्यावरती कुठलीही दखल घेतली नाही.
तुम्हाला वाटतं की ज्या प्रकारे अटक सत्र उपसंचालक कार्यालयातून होत आहे त्याच प्रकारे जर अटक सत्र शिक्षण विभागातून काही लोक अधिकाऱ्यांना झालं तर मोठ्या प्रमाणात खुलासे होऊ शकतात की कशा प्रकारे शिक्षण विभागात भ्रष्टाचार जे आहे मोठ्या प्रमाणात फैललेला आहे?
शिक्षण विभागामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार इतर विभागांपेक्षा, कारण की हे यांचा संबंध शिक्षकांशी येतो आणि शिक्षक हा आपला साधारण प्राणी असल्यामुळे तो जास्त उठाव करू शकत नाही, उठाव करत नाही अशा गोष्टींमध्ये, आणि त्याच्यामुळे इथे सर्वात जास्त प्रकरणं येतात शिक्षकांच्या बाबतीत. ज्या शिक्षकांनी ज्या शिक्षकांच्या हातात शिकून हे अधिकारी झाले त्याच शिक्षकांची ही पिळवणूक करतात. त्याच्यामुळे अन्याय दूर करण्यासाठी मी अनेक वेळा इथे वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि अशा प्रकारचे अनेक घोळ इथून उघडकीस आलेले आहे आणि येतही राहतील, कारण की अशा प्रकारचे घोळ करून हे अमाप संपत्ती कमवतात, यांच्या संपत्तीची चौकशी व्हायला पाहिजे.
ठीक आहे. तर नागपूरच्या जिल्हा परिषदमध्ये जे माध्यमिक शाळा विभाग आहे त्यात जे शिक्षण अधिकारी होते माध्यमिक विभागाचा रोहिणी कुंभार यांच्यावर एक कंप्लेंट करण्यात आली होती, हेमंत गाजरे यांनी केली होती. जर त्यावेळेस जर योग्य चौकशी हुडकेश्वर पोलिसांनी किंवा मग सदर पोलिसांनी केली असती तर ज्या प्रकारे नागपूर समाचार ट्वेंटी फोरच्या एका बातमीमुळे शिक्षण विभागाचा घोटाळा समोर आला त्याच प्रकारे कदाचित होऊ शकते की शिक्षण विभाग माध्यमिक जे जिल्हा परिषद आहे इथे या शिक्षण विभागात सुद्धा मोठ्या प्रमाणात घोळ पोलिसांना मिळू शकतो आणि त्यामुळे आता परत या या केसमध्ये पोलिसांना चौकशी करण्याची गरज आहे आणि कशा पद्धतीने बनावट कागदपत्र बनवून शिक्षक बनवण्याचा हा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात चालतात त्याचा पर्दाफाश करण्याची सध्या तरी गरज आहे.